नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार 13 सप्टेंबर 2024. पाहुयात सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळत आहे आपल्या खबर महाराष्ट्राच्या चॅनलवरून. तर मित्रांनो, पहिलीच बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर मिळत आहे 4000 रुपये. तर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4475 रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळाला 4735 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4575 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर 4575 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आहे 190 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळाला 4450 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4201 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4450 रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळाला 4523 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 2229 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 4450 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळाला 4550 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4480 रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळाला 4661 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.